हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Pushplila fashion world and रेसिपीमध्ये. फ्रेंड्स, जर तुम्ही नवीन असाल आणि तुम्हाला ब्लाऊज शिकण्याची खूप जास्त इच्छा असेल फ्रेंड्स, जर तुम्ही नवीन असाल, ब्लाऊजबद्दल काहीच माहिती नसेल तुम्हाला, तर बेसिक माहितीपासून तर आपल्या चॅनलवरती सगळ्या प्रकारचे ब्लाऊज स्टिच करत आहोत आपण. ठीक आहे, त्यामध्ये डे 31 टू डे 40 जर तुम्हाला टू टक्सचा ब्लाऊज शिवायचा असेल तर ह्याबद्दल माहिती दिली आहे बघा. तर बघा फ्रेंड्स, जर का तुम्हाला फक्त टू टक्सचा ब्लाऊज शिकायचा आहे तर आपल्या चॅनेलवरती कसं जायचं हे तुम्हाला माहीत नाही आहे, तर आपल्या चॅनेलवरती कसं जायचं आहे हे मी तुम्हाला इथे सांगणार आहे. आणि फक्त टू टक्सचा ब्लाऊज जर तुम्हाला स्टिच करायचा आहे तर तो तुम्हाला कुठे मिळून जाईल हेही मी तुम्हाला इथे सांगून देते. तर चला, तर बघा फ्रेंड्स, होम स्क्रीनवर गेल्यानंतर तुम्ही यूट्यूबमध्ये आपल्याला इथे जायचं आहे. पहिले होम स्क्रीनला गेल्यानंतर, ठीक आहे, तर यूट्यूबमध्ये गेल्यानंतर तिथे आपण सर्च करायचं आहे की Pushplila fashion world. ठीक आहे, तिथे आपण टाईप करायचं आहे पुष्पलीला. लगेच आपला खाली चॅनलचं तुम्हाला नाव येईल friends, Pushplila fashion world and recipe असं नाव येतं फ्रेंड्स. बघा, इथे सर्च केल्यानंतर लगेच आपला चॅनल ओपन झालेला आहे. तिथे तुम्हाला शॉर्ट्स दिसत आहेत, पुन्हा काही व्हिडिओजसुद्धा. तर त्यानंतर आपल्या चॅनलचा लोगो दिसेल, लोगोवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही चॅनलवरती जाता, त्यानंतर home, video, shorts, podcast, playlist. तर आपल्याला जायचं आहे इथे प्लेलिस्टमध्ये. प्लेलिस्टमध्ये गेल्यानंतर सगळ्यात शेवटी मी इथे आपला free online blouse क्लासची प्लेलिस्ट बनवलेली आहे फ्रेंड्स. त्यामध्ये बघा इथे मी डे बाय डेचे व्हिडिओज बनवलेले आहेत. खाली स्क्रोल करायचं आहे, डे बाय डे तुम्हाला सगळी इथे इन्फॉर्मेशन मी दिलेली आहे बघा. तर इथे खाली स्क्रोल केल्यानंतर डे 31 तुम्हाला इथे सर्च होईल. तर डे 31 पासून ते डे 40पर्यंत आपला टू टक्सचा ब्लाऊज असं आपण इथे बघितलेलं आहे. तर टू टक्सचे आपण इथे दोन ब्लाऊज बघितले. तर टू टक्सचे आपण दोन ब्लाऊज का बघितले, कारण की टू टक्सच्या अस्तरच्या ब्लाऊजला आपला जो टक्स येतो तो दुसरा जो टक्स असतो आपण घेतो तो कटिंग करताना तो वेगळ्या ठिकाणी येतो, आणि क्रॉसपट्टीच्या ब्लाऊजला जो आपण टक्स घेतो ना तो वेगळ्या ठिकाणी येतो. म्हणजेच काय, ते अस्तरचा सॉरी क्रॉसपट्टीचा आणि विदाऊट क्रॉसपट्टीचा असे दोन ब्लाऊज आपण इथे स्टिच केलेले आहेत. तर पहिला जे 31 ते 35 पर्यंत आपण बघितला होता विदाऊट क्रॉसपट्टीचा ब्लाऊज, फक्त टू टक्सचा ब्लाऊज बघितलेला आहे. आणि त्यानंतर डे 35 पासून तर डे 40 पर्यंत आपण बघितलेले आहे क्रॉसपट्टीचा प्लस अस्तरचा ब्लाऊज आपण इथे स्टिच केला होता आणि सगळ्यात हे मोठं माप होतं बघा. त्यानंतर इथून पुढे सुद्धा तुम्हाला इथून पुढे फोर टक्सचे ब्लाऊज येतील, कटोरीचे येतील, प्रिन्सेस कट, बोट नेक, इथून पुढे खूप जास्त महत्त्वाचे ब्लाऊज आपण इथून पुढे स्टिच करणार आहोत फ्रेंड्स. जर तुम्हाला खरंच तुम्ही नवीन असाल किंवा तुम्हाला ब्लाऊज शिकण्याची इच्छा असेल तर आपल्या चॅनेलला तुम्ही नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि सगळे ब्लाऊज शिकण्याचा तुम्ही लाभ घ्या. आणि तुम्हाला सगळे ब्लाऊज इथे अगदी बारकाईने मी स्टिचिंग कटिंग हे दाखवत असते, त्यामुळे नक्की
तर वेगवेगळे पॅटर्नचे ब्लाऊज शिका आणि शिवा. तर फ्रेंड, भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये फ्रेंड्स, तोपर्यंत नमस्कार.